नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूरमध्ये आरएसएसच्या पथसंचलनासाठी हिंदुत्ववादी युवकांचा निर्धार. पंडित ओगले यांचे हजारोंच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन. खानापूर तालुक्यातील हिंदुत्ववादी युवा कार्यकर्त्यांची बैठक आज रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी श्री मलप्रभा नदी घाटावर हिंदुत्ववादी युवा नेते पंडित ओगले यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडली. या बैठकीत आगामी सव्वीस ऑक्टोबर पंचवीस रोजी आयोजित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आर एस एसच्या पथसंचलनासाठी मोठ्या प्रमाणात तयारीबाबत चर्चा करण्यात आली. तसेच या पंच पथसंचलनात हजारोंच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन हिंदुत्ववादी युवा नेते पंडित ओगले यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले असून या उपक्रमाद्वारे राष्ट्रीय एकता, शिस्त आणि हिंदू संस्कृतीचा गौरव यांचा संदेश समाजात पोहोचविण्यात येईल. बैठकीत सर्व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सव्वीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी होणाऱ्या पथसंचलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचा निर्धार व्यक्त केला. या बैठकीत सुमारे अडीचशे पेक्षा अधिक हिंदुत्ववादी युवा कार्यकर्ते उपस्थित होते. पंडित ओगले यांनी कार्यक्रमाच्या नियोजनाची रूपरेषा मांडली आणि सर्वांनी संघटनात्मक शिस्त पाळत प्रचार कार्य तीव्र करण्याचे आवाहन केले. बैठकीचे आयोजन पंडित ओगले यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या प्रसंगी स्थानिक कार्यकर्त्यांनीही आगामी पथसंचलन यशस्वी करण्यासाठी एकजुटीने प्रयत्न करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त केला. त्याबाबत पुढे सविस्तर माहिती देताना पंडित ओगले म्हणाले की,
भारत माता की जय, जय श्रीराम. आता मलप्रभा नदी काठावरतीच हिंदू युवा कार्यकर्त्यांची बैठक पार पडण्यात आली. त्या ठिकाणी सुद्धा काही आमचे खानापूर संघाचे वरिष्ठ हुबळी प्रमुख या ठिकाणी सुद्धा इथं या बैठकीला उपस्थित होते. सव्वीस ऑक्टोबरला खानापूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं अद्भुत संचलनामध्ये मला वाटतंय ठीक साडेतीन वाजता स्वामी विवेकानंद खानापूर, जी स्वामी विवेकानंद शाळा मडगल्लीमध्ये, तिथून सुरुवात होणार आहे. तर जिथे जिथे संघर्ष संचलन देणार, जसं आम्ही नऊ दिवस दुर्गा दौड साजरी करतो, भगवा ध्वज समोर असतोय, त्या ठिकाणी सगळ्या हिंदू समाजाने त्या ठिकाणी रांगोळी रांगोळीच्या स्वरूपामध्ये महिला वर्गाने सुद्धा आपल्या पोराबाळांना जी वेशभूषा असते, जे सावरकर, बाबासाहेब आंबेडकर, कृष्ण, राम, भगतसिंग, सुखदेव असे समोर थांबून त्या ठिकाणी फुलांचा वर्षाव त्या ठिकाणी केलं पाहिजे. ठीक साडेतीन वाजता त्या ठिकाणी संचलनाला सुरुवात होणार आहे. आमच्या या हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडण्यात आली. अडीचशेच्या वर हिंदू युवा कार्यकर्ते खानापूर तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी इथे उपस्थित होते.
ह्यामध्ये अद्भुत असं संचलन मला वाटतंय साडेतीन हजार क्रॉस खानापूर तालुक्याचं संचलन होणार आहे. तरी या चोवीस तारीख लास्ट डेट आहे. गणवेश एम जी गार्मेंट्स मध्ये आणि चिरमोर गल्लीमध्ये ग्राउंड विनायक गार्मेंट्स, त्या दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी गणवेश मिळणार आहेत. तर कृपा करून या संचलनामध्ये मोठ्या संख्येनं भाग घ्या. देवदेव धर्मासाठी तत्पर सेवा करणारी कुठली संघटना असेल तर ती राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयंसेवक संघ आहे असं मी सांगून मी दोन शब्द थांबवतो. भारत माता की जय.